आडगाव आडगाव शेळके.
पूर्ण सांगा, पूर्ण पूर्ण सांगा.
आड आड देवराम रखमा शेळके, आडगाव कुठलं. वारीला वारीला आम्ही जा- आमची थोरली भावली होती, त्यांच्याबरोबर आम्ही जात होतो. पण धरसोड झाली आणि आम्ही तिथून मोर मला चांगलं कळायला लागल्यानंतर त्या वाऱ्या धरल्या, त्या आजपर्यंत बंद नाही.
कसं वाटतं वारीला जाताना?
हा हा अजून वारीला मी जातो. हा.
कसं वाटतं वारीला गेल्यावर, कसं वाटतं?
वारीला म्हणजे आनंद आहे पांडुरंगाचा.
भजन करणं अवघड आहे व्यभिचारी भक्ती. संतांना सोडून दुसऱ्याचं भजन करणं म्हणजे व्यभिचारी भक्ती असं. हा. आवडते मनात तुझे उच्चारिता म्हणा वाटते नाद, तुझे उच्चारिता म्हणा वाटते नाद. तुकोबाराचं दर्शन घ्यायचं. तुकोबाराचं का दर्शन तिथं ठेवले? कारण आपण आषाढी तुकोबाराय शुद्ध आहे. हा? भक्तीची साधना महत्वाची आहे. बाकीचे साधना करण्याकरता अवघड आहे, दुर्मिळ आहे, पण पुष्कळ आपण पंढरपूरला आपण गेलो पाहिजे. जात असताना तिथे गेल्यानंतर, पंढरपूरला गेल्यानंतर करताना होतो नाम नामदेवराचं दर्शन का घ्यायचं? कारण नाम ही देवाची पहिली पायरी. काय? नाम ही देवाची पहिली. जर देवापर्यंत पोहोचायचं असेल तर त्याच्याकरता नामचिंतन करण्याचं.
Hare Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna Krishna Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna Krishna Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna Krishna Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram.